Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. भगूर नगराध्यक्ष पदासाठी माजी नगराध्यक्षा अनिता विजय करंजकर यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. करंजकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल करताना शिवसेना उपनेते विजय करंजकर, उपनेते तथा जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, नाशिक महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, डॉक्टर राजश्री अहिरराव, महिला आघाडी शहराध्यक्षा अस्मिता देशमाने, शिवाजी बोर, मामा ठाकरे, माजी नगरसेवक भागवत आरोटे, भाऊसाहेब गायकवाड, सुलोचना मोहिते, प्रवीण पाळदे, राजू मुंदडा, बाळासाहेब घोरपडे, अनिल गायकवाड आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. खरं तर आम्हाला युतीमध्ये लढायचं होतं, मात्र समोरून कोणताही प्रतिसाद न आल्यानं आम्ही स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला, असं शिवसेनेचे उपनेते विजय करंजकर यांनी यावेळी सांगितलंय. विकासाचे मुद्दे घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरे जात आहोत, असं शिवसेनेच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार अनिता करंजकर यांनी यावेळी सांगितलंय.
काही जोरदार शक्ती प्रदर्शन करत आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, काय सांगता?
विकासाचे मुद्दे घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरे जात आहोत.
काय मुद्दा राहणार महत्वाचा?
विकासाचाच मुद्दा आहे महत्वाचा, विकास, भगूरचा विकास.